नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये मान्सून हा सध्या 22 तारखेला दाखल झाला आहे आणि तो 23 तारखेला केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. 23 तारखेला हा पाऊस केरळमध्ये दाखल होणार आहे आणि केरळमध्ये 23 तारखेला दाखल झाल्यानंतर त्याचा प्रभाव हा मुंबईपासून पावसाला सुरुवात होत असते आणि तो पाऊस हा मुंबईपासून 29 तारखेला होण्याचा अंदाज आहे. आपण या पुढील मॉडेलमध्ये बघू. तर अरबी समुद्रामध्ये पूर्ण पावसाळी परिस्थिती तयार झाली आहे आणि तिथं मान्सून हा अरबी समुद्रात दाखल झालेला आहे आणि तो पाऊस हा केरळमध्ये 23 तारखेला पहाटे 5च्या टायमाला दाखल होण्याचा अंदाज आहे आणि त्याचा जोर 23 पासून 24 तारखेला जास्त वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळं केरळमधून हा पाऊस जो केरळमध्ये दाखल होतो मान्सून, त्याचा प्रभाव आधी मुंबई या भागामध्ये होतो. तर त्या दिवशी 24 तारखेलाच मुंबईच्या काही भागामध्ये, मुंबई, पुणे, जसे इकडं पाहिलं सांगली, कोल्हापूर या ठिकाणी 24 तारखेपासून 24 तारखेला पाऊस पडणार आहे आणि त्याचा प्रभाव हा मुंबईमध्ये जाणवण्यासाठी 2-4 दिवस टाईम जाणार आहे. 29 तारखेपासून हा पाऊस मुंबईमध्ये दाखल होणार आहे. त्याआधी अरबी समुद्रामध्ये पूर्ण पावसाळी परिस्थिती असल्यामुळं मुंबईमध्ये पूर्ण ढगाळ वातावरण राहणार आहे आणि एकदम गरमी खूप जाणवणार आहे कमी दाब आल्यामुळं आणि त्या त्या प्रभावामुळं एकदम वातावरण ढगाळ राहणार आहे. ते वातावरण ढगाळ जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि 29 तारखेला हा पाऊस मुंबईमध्ये दाखल होणार आहे. मुंबईमध्ये जोरदार पाऊस 29 तारखेला 2च्या टायमाला, 2-3च्या टायमाला एकदम वातावरण तयार होऊन पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. 2-3च्या टायमाला मुंबई, तसं पाहिलं तर पणजी, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, खोपोली या नाशिक या भागामध्ये 29 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तो पाऊस हा 30 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस हा 30 तारखेपासून सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.